हेक्सावेअर कंपनीची चार ते पाच कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल नागपूरमधील मिहानमधील हेक्सावेअर टेक्नॉलॉजी लिमिटेड कंपनीची चार ते पाच कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे या कंपनीमध्ये काही कर्मचारी ग्राहकांच्या रिटर्न आलेल्या मालमध्ये आणि हेल्पडेस्कच्या माध्यमातून रिटर्न पार्सलमधील पैशा फसवणूक करत होते हे कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या तपासादरम्यान लक्षात आला आणि त्यानंतर त्यांनी सोनेगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे यामध्ये सात ते आठ कर्मचारी असल्याचे असल्याचे सांगितले सांगितले जात जात आहे आहे आणि ही ही फसवणूक जवळपास ते कोटींची माहिती नितीन मगर वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडून सदर कंपनी ही बेस म्हणजे कस्टमर केअरचं काम करते इतर कंपन्यांचे प्रॉडक्ट्स रिफंड किंवा प्रॉडक्ट पिकअप करून त्यांना रिफंड वगैरे देणे या संबंधाने कॉल घेऊन क्वालिटी प्रॉडक्ट चेक करणे वगैरे अशी ती मदत करत असते तर त्यांना असं संशय आला की अनेक त्यांचे जे कर्मचारी त्याच्यातील बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या कंटिन्यू लॉकवर रिफंड अमाऊंट रिफंड केलेल्या प्रॉडक्ट दिसून येत आहेत रिफंड का केले या संशयातून त्यांनी जेव्हा अकाउंट चेक केले असतात जवळजवळ चार ते पाच करोडचे रिफंड प्रॉडक्ट झालेलं दिसून आले त्यामुळे संशय बळावून त्यांनी सदर घटना ही डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यान घडलेली त्यानंतर त्यांनी त्या कर्मचाऱ्यांना कमी केलं नंतर अकाउंट करून त्यांनी पाच तारखेला सदर प्रकरणात कुप्ले दिली आहे सदर प्रकरणात नेमकं काय घडलेले आहे रिफंड करून ते रिफंड अमाऊंट कुठे जमा झालेली आहे याबाबत तपासतो सध्या दाखल झालेला आहे आणि तपास आहे या प्रकरणात किती आरोपी असू शकतात काय सात आरोपींचा तर कंपनीने त्यांचे कर्मचारी दिले ते सात आरोपी सध्या कामावर नाही त्यांना डिसेंबरच्या अखेरच कंपनीने कामावरून काढले होते सात आरोपी इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनेंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन